मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपणास घेऊन आलो आहे नांदेड कामठा म्हैस बाजारमध्ये. आज 3 ऑगस्ट 2025 वार रविवारचा नांदेड कामठा म्हशीचा बाजार. या ठिकाणी आपण लागण म्हशीचा बाजार दाखवत आहोत, बघून घ्या. परभणीकरांच्या दावणीला होता आपण. आता ही किती महिन्यात लागलेली आहे?
6 महिन्याची.
6 महिन्याची. काय रेट ठेवलं हिचं?
95.
95. दूध आहे हिला चालू?
नाही, दूध काय नाही.
दूध वगैरे काही नाही, वासरूही नाही.
नाही.
95,000 रुपये सांगायले.
जाफर.
6 महिन्याची गाभण तपासून.
हो.
हा, जाफरमध्ये आहे. ही ही जाफरच आहे.
5 महिन्याची जाफर आहे. 5 महिने दूध आहे तिला 6 लिटर.
हिची काय ठेवले रेट? 5
तिचे 90.
90,000 रुपये सांगायले. 3-3 लिटर टाईमला दूध आहे.
हो, तीन तीन लाईट.
सोबत काही वासरू वगैरे काही नाही.
काय नाही, काय नाही. नाही.
बघून घ्या, दोन्ही म्हशी पाठीमागून दाखवतो मित्रांनो. शेपूट गोंडा पांढरा आहे, बघून घ्या. हिला दूध नाही दादा?
नाही, तिला दूध नाही.
बघून घ्या लेवटी वगैरे कशा पद्धतीची आहे हिची.
तिला दूध आहे.
बघा, हिला दूध आहे दोन्ही टाईम 3-3 लिटर. दोन टाईम 3-3 लिटर आहे.
दोन टाइम तीन तीन.
90,000 रुपये किंमत सांगायला तपासून म्हण. किती वेळ येताना असेल दादा?
तिसऱ्या नाही.
तिसऱ्या चौथ्या नाही. सांगा मोबाईल नंबर.
तिसऱ्यामध्ये आहे, तिसऱ्यानं.
मोबाईल नंबर सांगा, मोबाईल नंबर.
8788.
8788.
9199.
9199.
93.
हा, 93.
93.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की. नांदेड कामठा बाजारमध्ये सर्वात मोठी लागण म्हशीची दावण असणाऱ्या अमर खानच्या दावणीला आपण आलो मित्रांनो, बघून घ्या या ठिकाणी. आज त्यांच्याकडे 7 म्हशी होत्या, पण टेम्पोतून उतरल्या उतरल्या त्यांच्या 3 म्हशी या ठिकाणी विक्री झालेल्या. आता 4 म्हशी राहिल्या त्यांच्याकडे आता लागलेल्या, बघून घ्या.
युट्यूबला येते काय?
हा, मोठ्या जाफरमध्ये आहेत म्हशी सगळ्या. हा, घेतले हो तुम्हाला? घेतले. लबाड कसं बोलून घेतले घेतले. 4 हाता जाफर.
चार राहिले, चार. एक, दोन, तीन, चार राहिले.
बर बर. ही किती वेळ होताची?
ती दुसऱ्या ना आता.
दुसऱ्या.
चार दात.
किती महिन्यात लागलेली?
6 महिने.
6 महिन्यात लागलेली दुसऱ्यानं. 4 दात, दाताला 4 दात आहे. काय किंमत आहे?
त्याची एक दात.
एक दात. दूध आहे नाही?
दूध नाही.
बघून घ्या, 4 म्हशी आहेत ह्यांच्याकडे. हो की हो, थांबा, असं होऊ द्या मला. हा हा, पाठीमागून म्हशी बघून घ्या. ते सध्या व्यवहारात गुंतले आहात, ते नंतर माहिती देतील आपल्याला. बघून घ्या चारही म्हशी पाठीमागून. याल.
काय रेट पासून काय रेट पर्यंत आहे सांगा.
लाखापासून तर 70 पर्यंत आहे.
हां, 70,000पासून 1 लाख रुपयापर्यंत म्हशीचे रेट आहेत आज त्यांच्याकडे लागण म्हशी असलेल्या म्हशीपैकी. बघून घ्या तिन्ही चारी म्हशी. हे तुमची होय?
सांग तो रेट.
थांबा एक मिनिट, दोन हाता थांबा थांबा यालो तुमच्याकडे. मोबाईल नंबर सांगा.
9923377352.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार. चालते, ठीक. दादा हे कुठले होता दोन? सातेफळच्या. बर बर. ही किती वेळाची आहे?
तिसरी नाही आता.
तिसऱ्या ना. किती महिने लागलेले आहे?
ही आता 5 महिन्याची.
5 महिन्याचे लागलेले तिसऱ्या वेताचे आहे. बघून घ्या. हे जापरच ना?
हो, जापान.
आणि ही पण जापर. ही किती महिन्याची?
ही 4 महिन्याची.
गाभण.
गाभण.
दूध आहे हिला?
दूध नाही, दोन्हीला नाही.
दोन्हीलाही दूध नाही. 4 महिन्याची ही, 7 महिन्याची ही.
नाही नाही नाही, 5 महिन्याची.
5 महिन्याची, 4 महिन्याची. बरं, दोन्ही जापर. ही किती वेताची आहे?
तिसऱ्या.
तिसऱ्या. काय किंमत ठेवली हिची?
इकली ती इकली 95,000ला दिली.
95ला दिली. बरं, हिचे काय सांगितले?
हिचे 92,000.
92,000 सांगितले. बघून घ्या पाठीमागून.
घेतलेली बरं का.
बर बर. 92ला घेतली. द्यायचे रेट?
आता नाही आपल्याला सांभाळायचे आता.
बर, सांभाळण्यासाठी 92ला घेतली मित्रांनो. बघून घ्या, मोठ्या मापामध्ये म्हैस आहे. ही पण मोठ्या मापामध्ये म्हैस आहे. ही 90ला विकली म्हणजे. बघून घ्या मित्रांनो, वाखारीकरांची नांदेडमधली प्रसिद्ध असलेली दावण आहे. ज्या ज्या दावणीला सगळ्यात चांगल्या क्वालिटीच्या लागण मुरा आपल्याला भेटतात. मुरात आज सगळ्यात जास्त मुरात. हां, आणि जापर पण असतात ह्यांच्याकडं. दाजी आज किती आहात म्हशी?
16 हात पूर्ण.
पूर्ण 16 म्हशी.
16 म्हशी आहेत, 16 म्हशी.
16 म्हशी आहेत त्यांच्याकडे. आज मोठी दावण आहे, बघून घ्या. किती महिन्यापासून किती महिन्यापर्यंत लागलेले आहात?
3 महिन्यापासून आपल्याकडे 7 महिन्यापर्यंतची म्हैस आहे.
बर बर.
हा, 4, 5, 6 जाफर आणि मुरा एकदम गॅरंटी ना.
जाफर आणि मुरा बघून घ्या मित्रांनो. बर बर.
दुधाची गॅरंटी, दूध बी चालू होत त्याला दोन्ही टाइम तपासून घेता.
बर बर बर.
हा
3 महिन्यापासून 7 महिन्याच्या लागलेल्या म्हशी 16 म्हशी आहेत. हे होय दाजी?
हा, हे इलेले हात दोन, हे बाकी लागलेले हात 14.
बर, दोन वेलेले हात आहे यांच्याकडे. काय रेट ठरले द्यायचे?
रेट आता अलग अलग आहेत, घेतील तशी.
कमीत कमी
कमीत कमी समजा आता 55 पासून, 60 पासून, 70, 80, 90 लाखापर्यंत आहे.
1 लाख रुपयापर्यंत पासून म्हशी हात.
हा, तपासून.
55 पासून, 55,000पासून 1 लाख रुपयापर्यंत.
हा, 1 लाख रुपये
हां, ज्याला जी म्हैस आवडली त्या म्हशीचं रेट करून आपण देऊन टाकणार.
बिंदास बिंदास देऊन टाकू बस.
बर बर. मोबाईल नंबर सांगा.
9763 30 31 26.
9763 30 31.
26.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर गिरायकाला जमून देणार.
जमून देऊ, योग्य भावात जमून देऊ, बिंदास काय अडचण.
बर बर. गॅरंटी कशाची आता गाभण म्हशीमध्ये?
सडाची, दाताची सगळी गॅरंटी पूर्ण, तपासून चेक करून द्यायची, पूर्ण गॅरंटी.
सगळे. बर बर, चालते. पाठीमागून दावण दाखवतो, बघून घ्या मित्रांनो.
ज्याकडे 3 महिन्यापासून 7-8 महिन्यापर्यंत लागलेल्या म्हशी आहेत, एकदम 16 म्हशी आहेत आज दावणीला. मुरामध्ये जास्त आहे माल, बघून घ्या पाठीमागून सर्व म्हशी. काही काही म्हशीला गाभणेपणा दूध पण चालू असते. दाजी ह्याचे काय रेट हाते विलेल्या म्हशीचे?
उगलेल्याचे 85 85 पहिल्यावर वगैरे दोन टाइमचं 5 लिटर दूध अडीच अडीच हल्ले आहे.
हिचं काय सांगायला? पहिला रू वगैरे काय आहे कासाला आले आहे.
कच्चं दूध आहे आता 5 लिटर अडीच अडीच.
किंमत सांगितली 85. किती दात वगार आहे?
6 6.
6 दात वगार आहे, बघून घ्या. 85,000 रुपये सांगायले, पहिला रू आहे. ही किती नाही दाजी?
हे तिसऱ्या नाही, तिला 6 लिटर आहे दोन टाइम.
तिसऱ्याने. हिला दूध किती आहे? 6 लिटर आहे. गावरानमध्ये येते ना?
आज सुरत मध्ये.
बर, बघून घ्या हिच्या कासाचं वगैरे बघून घ्या मित्रांनो. मुरामध्ये म्हैस आहे, 3.5 महिन्याची गाभणी. कोण्या गावची मग?
खरबी खरबी लोहा तालुका.
खरबी कुठली? लोहा तालुक्यातली खरबीची शेतकऱ्याची म्हैस आहे लागलेली. किती महिन्याची आहे मग तुमच्या तोंडात सांग?
3.5 महिन्याची तपासून.
तपासून देणार. सोबत काय वासरू?
बघा.
वगार आहे सोबत. बर, बघून घ्या मित्रांनो, म्हशीला सोबत वगार आहे. मामा दूध आहे की चालू? किती आहे? 4. काय किंमत ठेवली हिची?
90 90.
90,000 रुपये सांगायला. एक टाइम 4 लिटर दूध आहे, सोबत वगार सुद्धा आहे तिला. तपासून 3.5 महिन्यात देवत म्हणाले. बघून घ्या कासा गिसाला.
हॅलो, याच्या गावावर या की आपल्या बबनदाच्या. थोड्या जाऊन या. बबनदाच्या नावावर या, बबनदाच्या. हा
3.5 महिने तपासून आहे मुरा, सोबत वगार आहे.
का म्हणो
एक टाइम दूध आहे 4 लिटर. ठीक आहे मामा,
गेल्या गावाकडे गेल्या का म्हणालो. हॅलो,
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
98 22 74 10 65.
98 22 74 10 65. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार.
देऊ देऊ
हा, किमतीत कमी रमी होतील की मग?
उद्या की या तर खरं गिरायक देऊ जमून देऊ.
बर, चालतंय, ठीक.
गरीबगाव, वसमत तालुका.
भोरीपगाव कुठे ते? वसमत तालुक्यातले. किती वेताची लागली?
तिसऱ्या होत्याची
तिसऱ्या वेतानं लागली. किती महिन्याची गाभण आहे?
6 महिन्याची.
काय किंमत ठेवली?
90,000 रुपये.
90,000 रुपये सांगाले. 6 महिने लागलेले आहे. दूध गीत काही नसेल आता?
14 लिटर. आता नाही.
तेव्हा 14 लिटर पिळे दिवसाचं, 7-7 लिटर टाइमला पिळे. सगळे सगळे सडक गिडं सगळे चालू आहेत.
चट चट पुरी गॅरंटी.
पुरी गॅरंटी म्हणाले. 90,000 रुपये सांगाले, तपासून देऊत म्हणाले. 6 महिन्याची. बघून घ्या पाठीमागून म्हैस.
हो, आता मी आलो इकडे, बाहेर आलो. बाहेर आहो, बाहेर.
बघून घ्या सडा वगैरे.
दादा, मी बाहेर आलो इकडे.
6 महिने झालेत की सहावा महिना लागलाय?
नाही, 6 महिने झाले.
कंप्लीट झालेत, सातवा लागलाय.
सातवा लागला.
सांगा मोबाईल नंबर.
7057 731189.
7057 7311 89.
89.
वसमत तालुक्यातली म्हैस आहे. बघून घ्या मित्रांनो, 6 महिन्यात लागलेली जाफरमध्ये तिसऱ्या वेताला 90,000 रुपये किंमत सांगाले. मामा, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत कमी रमी करसाल?
हो, देऊ ना कमी करून.
कमी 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 रमी करून जमून देणार.
देऊ देऊ.
ठीक आहे. कशाची गॅरंटी वगैरे घेणार कशाची?
हो, देऊ ना. अंगा सडाची बोली.
आंगा सडाची बोली देणार. चालेल चालेल. मोबाईल नंबर सांगितले का?
हो, सांगितलं.